महिंद्रा पिकअप व मोटारसायकल अपघातात तरुण ठार. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. माण तालुक्यातील पिंपरी नजीक रात्री दुचाकी आणि पिकअप जीप यांच्या समोरासमोर झालेल्या भीषण अपघातात दुचाकी स्वार रंगाबिरा राजगे, वय 30 वर्ष, राहणार पिंपरी, हा जागीच ठार झाला असून अपघाताची नोंद म्हसवड पोलीस ठाण्यात झाली असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार साहेब यांनी दिली आहे. रंगाबिरा राजगे हा पिंपरी येथील रहिवासी असून पिंपरीपासून 2 किलोमीटर व मनकर्णवाडी हद्दीत असणाऱ्या लोणार वस्ती नजीक राजगे वस्तीवरील रंगाबिरा राजगे हे त्यांच्या दुचाकी क्रमांक MH 11 AC 6931 वरून रात्री 9:30 वाजता त्यांच्या शेताला पाणी देण्यासाठी ते मोटर चालू करण्यासाठी पिंपरीकडे निघाले होते. त्याचवेळी महिंद्रा पिकअप जीप क्रमांक MH 11 CH 0055 ही म्हसवडकडून कोंबड्या घेऊन दहिवडीकडे जात असताना या दोन्ही भरधाव वाहनांचा समोरासमोर अपघात झाला. या अपघातात दुचाकी जीपवर आदळल्याने मोठा आवाज झाला. या आवाजाच्या दिशेने पिंपरीच्या ग्रामस्थांनी धाव घेतली असता अपघात पाहिला. यावेळी भीषण अपघातात दुचाकीचा चेंदामेंदा झाला. यात दुचाकी चालक रंगाबिरा राजगे हा जागीच ठार झाला. अपघातानंतर घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. ही बातमी पिंपरीचे पोलीस पाटील यांनी म्हसवड पोलिसांना सांगताच म्हसवड पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी उपस्थित राहून ग्रामस्थांच्या मदतीने दोन्ही वाहने बाजूला घेत इतर वाहतूक सुरळीत केली. सदर अपघाताची फिर्याद पांडुरंग जिजाबा राजगे यांनी म्हसवड पोलीस ठाण्यात दाखल केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी नवनाथ भिसे, गोंदवले. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.